उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक आठ मधील वनविहार कॉलनीत सभामंडपाचे भूमिपूजन शुभारंभ. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून सातपूर शहरातील प्रभाग क्रमांक आठ मधील वनविहार कॉलनीतील गणेश मंदिर येथे डोनच्या कामचे भूमिपूजन शुभारंभ आणि भूमिपूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांकडून आमदार सीमाताई हिरे यांच्यासह मान्यवरांचा शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, नारायण जाधव, प्रेम पाटील, माजी सभापती उषाताई हिरामन बेडकोळी, हिरामन बेंडकोळी, शरद बेंडकोळी, प्रवीण पाटील, रोहित पेखळे, अशोक जाधव, शरद काळे, संदीप काळे, माऊली पतसंस्था संचालक आनंद कोल्हे, भगवान सिंग आहेर, मोगल साहेब, हरिभाऊ सूर्यवंशी, हेमंत नागरे, दादा आरोटे, महेंद्र शिंदे, गणेश वाईकर, राजू पाटील, अशोक आहेर, रमेश कडलक, किशोर देशमुख, दिलीप कसारे, इंदुमती शिंदे, मंदा आहेर, सुजाता पाटील, कॉन्ट्रॅक्टर स्नेहल पाटील आदी पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. परिसरातील नागरिकांसह आलेल्या मान्यवरांनी आमदार सीमाताई हिरे यांचं कौतुक केलं. अधिक माहिती सीमाताई हिरे यांनी दिली.
शो जरा शहरात राहायला आलेलो आहे, तर तुमचं खरं म्हटलं तर खूप आनंद अभिनंदन करते. आमच्याकडे पहिलं काम होतंय बऱ्याच दिवसानंतर, म्हणून चांगलं होईल, कारण हा कॉन्ट्रॅक्टर तो इथलाच आहे, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की ते चांगलं काम व्हावं. म्हणून मी सगळ्यांचं इथं जमलेल्यांचं मी अभिनंदन करते.
आयुष्यपर्यंत पोचले आणि त्यांचा सत्कार. आणि सुरुवातीला म्हणजे ही गोष्ट मी पस्तीस वर्षापूर्वीची सांगते, इकडे आणलं आणि इकडे मग मंदिरामध्ये आमचा सगळा महिला वर्ग हा श्रीसुक्त पठण असेल, नवरात्रातलं पठण असेल, वारंवार इथे आम्ही जमत असतो आणि वेगवेगळे उत्सव साजरे करत असतो. पण देतो की सभागृह झाल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलवणार आणि तुमच्या देखत गणेशाच्या साक्षीने, दुर्गादेवीच्या साक्षीने आम्ही तुमचा पुन्हा एकदा सत्कार करणार.
आपल्याला सीमाताईंसारख्या एक म्हणजे इतक्या कृतिशील अशी अशा आमदारताई आपल्याला लाभलेल्या आहे. तर त्या आम्ही नेहमीच सांगतो, त्या आम्हाला कुठल्याही याच्याने आमदार वगैरे असं काही वाटत नाही. आमच्या परिवारातली बहीण आम्हाला असं वाटतंय की ताईंना आम्ही काही सांगितलं किंवा ताई ते समजून घेतात, त्यांना सांगायची अजिबात आवश्यकता लागत नाही, पण ताई ते समजून घेतात. आणि लगेच तीन टर्म त्यांनी महानगरपालिकेचे नगरसेवक राहिले आणि आता तिसरा टर्म त्यांचा आमदारकीचा चालू आहे. ताईंनी इथे मंत्री होऊन इथे यावं असं आणि इथलं काम जे कोणी नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या आता भाऊंना थांबून सांगत होते तिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या ठिकाणी आपण व्यायामशाळा केली होती आणि त्यानंतर आता एवढा मोठा कार्यक्रम सगळे खरं तर ताई या भागामध्ये प्रतिनिधित्व करत असताना अनेक गोष्टी होत्या. मग गंगासागर कॉलनीचं ओपन स्पेसचा डेव्हलपमेंट करायचं होतं, ते आपण केलं. त्या काळामध्ये खरं तर रस्ते ताई खराब आहेत, आता ते रस्ते तर होतीलच. मुख्य एक समस्या पाण्याची होती, पण ती तात्पुरती स्वरूपात सुटलेली आहे. कारण सोनवणे साहेब आपल्याला वर्किंग वुमेन्स हॉस्टेल म्हणजे ज्या काम करणाऱ्या महिला आहेत, ज्यांना कुटुंबापासून दूर राहायला लागतं, अशा महिलांसाठी एक हॉस्टेल आम्हाला मंजूर करायचं होतं. एक हॉस्टेलची इमारत बांधायची आणि ती इमारत पाथर्डी फाटा इथे एक म्हाडाची जागा आहे, तिथे आम्ही बांधायला घेतली आणि त्याच्यात बऱ्याच अडचणी होत्या, पण ताईंच्या सहकार्याने ते हॉस्टेल त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. मी ताईंचं आज आपल्या म्हाडाच्या वतीने जाहीर आभार मानतो. ताईंचं जसं आता महेंद्र भाऊंनी सांगितलं की ताईंच्या कामाबद्दल खरं तर काय बोलायलाच नको. सांगितलेलं काम एकदा त्यांना काम सांगितलं की ते काम तुमचं काम नसतं, ते ताईंचं काम असतं आणि ताई ते काम पूर्ण होईपर्यंत स्वस्थ बसत नाही. हा त्यांचा स्वभाव गेले तीस पस्तीस वर्षापासून आपण सगळे बघतोय. मी या गणपतीच्या मंदिरात त्या गणपतीला विनंती करतो, त्याच्याकडे प्रार्थना करतो की असंच काम ताईंच्या हातून अजून घडत राहो आणि ती शक्ती त्यांना देऊ. आणि ती शक्ती देण्यासाठी जी मागणी केलेली आहे मंत्रिपदाची, ती सुद्धा शक्ती खऱ्या अर्थाने जर मिळाली तर आपल्या सगळ्यांचा हा परिसर अत्यंत चांगला सुजलम सुफलम ताईंच्या हातातून होईल. अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दलही मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघ हा आपल्या भागातून सुरू होतो, त्या टोकाला जातो. तर प्रभाग क्रमांक आठ मध्ये ताईंनी जे कामं सांगितले ते फक्त पन्नास टक्केच सांगितले. ताईंचे जर कामं बघितले तर अतिशय जबरदस्त कामं या भागामध्ये झाले. आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत ताई असतील, रंजनभाऊ असतील, महायुतीचे जे उमेदवार देतील त्यांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभं राहायचंय आणि मोठ्या मतांनी त्यांना निवडून द्यायचं, म्हणजे अजून चांगले कामं या भागात होतील.
आणि आठमध्ये आतापर्यंत आपल्याकडे खरं तर सोमेश्वर आहे, नवशा गणपती आहे, त्याचबरोबर बालाजी मंदिर आहे, असे मोठे देवस्थानं आहेत. आपल्या या प्रभागामध्ये अनेक मंदिरांचं सभामंडप आतापर्यंत बांधलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर कधी बालाजी मंदिरात गेलात तर तिथून आपल्याला दिसेल की सोमेश्वर ते जलालपूर या पुलाचं बांधकाम आपण केलेलं आहे आणि त्याच्याच पुढचं पूर्ण जलालपूरचा रस्ता जो चांदशीला जोडतो तो पूर्णपणे कॉन्क्रीटकरण सुद्धा आपण केला आहे. त्याचबरोबर सोमेश्वर इथे आपण एम्पी थिएटर बांधलेलं आहे, जिथे आपल्याला योगा असेल किंवा मेडिटेशन असेल किंवा इतर तिथे बसून एक आनंद घेता येईल नदीचा किंवा धबधब्याचा, अशा पद्धतीने ते एम्पी थिएटर बांधलेलं आहे. नवशा गणपतीच्या इथे सुद्धा तो पूर्ण रस्ता कॉन्क्रीटकरण केलेला आहे. अशा पद्धतीने पाईपलाईन रोडमध्ये आपण रस्ता कॉन्क्रीटकरण पूर्ण जो संत कबीर नगर पासून येतो आणि पाईपलाईन रोडला जोडतो तो पूर्ण रस्ता कॉन्क्रीटकरण आपण केलेला आहे. त्याचबरोबर संत कबीर नगर इथली पूर्ण वसाहत ही कॉन्क्रीटकरण करून तिथे सुद्धा एक चांगलं बुद्धविहार बांधलेलं आहे. त्यामुळे स्लम आपल्याकडे जेवढ्या असतील मतदारसंघातल्या त्या सगळ्या आपण आतापर्यंत कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता पुढच्या टप्प्यात मी आपल्याला आता सांगते की तीन कोटीचा रस्ता हा मंजूर झालेला आहे. पूर्णपणे कामगार नगर हा इथे जातो, तो पूर्ण रस्ता मोठा रस्ता हा पुढच्या टप्प्यात आपला कॉन्क्रीटकरण होणार आहे. अशा पद्धतीने कामं ही तर सुरूच असतात आणि कायम कामं न संपणारे असतात. एक संपलं की आता तुम्ही बघितलेलं आहे दुसरं निवेदन मिळालं, त्यामुळे कामं ही न संपणारे आहे, ती सतत सुरू राहणार. पण मला आनंद हा आहे की आपलं सरकार इथे आपल्या महाराष्ट्रात आहे आणि त्यामुळे तुम्ही रोज बघत असाल मीडियाच्या माध्यमातून की रोज धडाकेबाज असे निर्णय आपलं सरकार घेत आहे. कालच जवळपास बारा किल्ल्यांचा समावेश हा युनेस्कोमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे असे खूप चांगले निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील आणि अजितदादा असतील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये घोडदौड चालू आहे कामांची आणि त्यामुळे त्यांचंही सहकार्य, त्यांच्याकडूनही आपल्याला विविध खात्यातनं निधी हा सतत मिळत असतो आणि त्यामुळे काम करण्यासाठी खरं तर खूप मदत होत असते. मी आपल्याला या निमित्ताने सांगेल की आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, म्हणजे आता लवकरच मतदान करा. आपण सर्वजण सुज्ञ आहात आणि सर्वजण जाणकार आहात, त्यामुळे आपण योग्य पद्धतीने मतदान कराल याची मला खात्री आहे. असंच प्रेम, असंच सहकार्य, असंच आपलं पूर्णपणे आम्हाला पाठिंबा हा असू द्या, एवढंच या निमित्ताने सांगते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय श्रीराम.